नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवलेली आहे गरमागरम बाजरी ज्वारीची भाकरी आणि त्याच्यासोबत ही भाजी ओळखा बरं कोणती आहे. तर टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल, तर ही सोयाबीनची सुकी भाजी मी बनवलेली आहे. तर सोयाबीनची भाजी कशी बनवायची तर ते तुम्हाला बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे आपण सोयाबीनची भाजी सुकी कशी बनवायची. तर नक्की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला सुरुवात करूया. हे सोयाबीन घेतलेलं आहे, हे दोन माणसाला पुरेल इतपत भाजी बरोबर आहे एवढं सोयाबीन. त्यासाठी हे दोन मध्यम आकाराचे कांदे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो, चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाण्याला थोडीशी अशी उकळी आली की त्याच्यामध्ये हे सोयाबीन टाकायचं आहे आपल्याला. आणि हे सोयाबीन चांगलं आपल्याला फुलून घ्यायचं आहे, म्हणजे असं व्यवस्थित भिजलं पाहिजे. भिजल्याच्या नंतर ते चांगले फुलतात, असे मऊ होतात. तर एक उकळी काढून घेतलेली आहे मी. तर मस्त असे मऊ झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर गॅस बंद करते. फुललेले आहेत चांगले सोयाबीन आपले. तर आता आपल्याला ह्याचं हे पाणी आधी काढून टाकायचं आहे आणि परत दुसरं पाणी टाकून स्वच्छ दोन पाण्याने आपल्याला हे सोयाबीन धुवून घ्यायचे आहे. त्याच्यावरती जो फेस येतोय तो सगळा निघून जाईल असं. आणि धुतल्याच्या नंतर हे असे हाताने चांगले पिळून घ्यायचे, तसं त्याच्यातलं पाणी सगळं आपल्याला निथळून काढायचं आहे. असे हे दाबून हाताने मुठीमध्ये दाबून त्याचं पाणी पिळून काढूया चांगलं अशा पद्धतीने. तर हे दोन कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत, टोमॅटो पण कट करून घेतलेला आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे, कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे सोयाबीन मला बारीक कट करायचे. तुम्हाला जर असे अख्खे बनवायचे असतील तर तसेही बनवू शकता. तर मी असे त्याचे बारीक तुकडे करून घेणार आहे. असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण फोडणीला टाकूया. कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे.
जिरं टाकते एक चमचा, छोटासा चमचा आहे. जिरं चांगलं फुललं की हा ठेचलेला लसूण आहे तो टाकायचा आहे. लसूण चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. कांदाही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे कलर चेंज होईपर्यंत. कलर चेंज झालेला आहे पाहू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटोही व्यवस्थित परतून घेऊया. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते. टोमॅटो आपले लवकर मऊ होतील. पाहू शकता टोमॅटो चांगले मऊ झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. मसाल्यामध्ये मी पाव चमचा हळद टाकते, पाव चमचा धना पावडर टाकते, गरम मसाला थोडासा जास्त घालते त्याच्यापेक्षा, पाव चमच्यापेक्षा पाव चमचा कश्मीरी मिरची पावडर टाकते आणि एक ते सव्वा चमचा मी घाटी मसाला टाकते. हे सगळं मी मिक्स करून घेते, व्यवस्थित परतून घेते. आता याच्यामध्ये मी किंचित पाणी घालणार आहे, मसाले आपले चांगले शिजावेत म्हणून. आणि मसाले आपण शिजवून घेऊया व्यवस्थित तेल सुटेपर्यंत त्याचं. पाहू शकता तेल सुटलेलं आहे मसाल्याला चांगलं. आता याच्यामध्ये हे आपण सोयाबीन बारीक केलेले ते टाकायचे आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. एक मिनिटभर वाफ काढून घेऊया. झालेला आहे एक मिनिट. मस्त आपली भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही सोयाबीनची. वरून कोथिंबीर टाकून घेऊया आणि सगळं मिक्स करून घेऊया. तर मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत सोयाबीनची भाजी आपली तयार झालेली आहे. तर मंडळी ताट तयार आहे, ज्वारीची बा भाकरी आहे, सोयाबीनची भाजी आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.